आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Ashoka Medicover hospital Nashik येथे दुर्मिळ रक्तस्रावांच्या रुग्णांना जीवनदान. अशोका मेडिकॉव्हर हॉस्पिटलमध्ये तातडीचे उपचार करून रुग्णांचे प्राण वाचविण्यात यश. 73 वर्षीय संपत दिवे आणि 33 वर्षीय मयूर केदारे यांना मोठ्या प्रमाणात रक्तस्राव आणि चक्कर येणे या तक्रारींमुळे अशोका मेडिकॉव्हर हॉस्पिटल येथे दाखल होताच त्वरित रक्त देऊन त्यांना स्टॅबिलाइज करून पुढील उपचारासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. यावेळी हॉस्पिटलच्या गॅस्ट्रोएन्टरॉलॉजी विभागाचे संचालक आणि पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील आणि त्यांच्या तज्ज्ञ टीमने तसेच डॉक्टर सारंग खडके आणि डॉक्टर अपूर्वा उतरकर यांनी एंडोस्कोपी केली. तपासणी रुग्णांना अत्यंत दुर्मिळ असलेल्या हिमोस्फकस पॅनक्रियाटिकस या आजाराचं निदान लक्षात येताच या गुंतागुंतीच्या परिस्थितीत तात्काळ कॉइलिंग प्रक्रिया करून रक्तस्राव यशस्वीरित्या नियंत्रित करण्यात आले. या उपचारात इंटरव्हेन्शन रेडिओलॉजिस्ट डॉक्टर अमोल भालेकर यांचं महत्त्वाचं योगदान लाभलं असून उपचारानंतर रुग्ण दुसऱ्या दिवशी स्टॅबिलाइज होऊन ICUमधून वार्डमध्ये शिफ्ट करण्यात आला. हिमोस्फक्स पॅनक्रियाटिकस हा अत्यंत दुर्मिळ आजार असून अशोका मेडिकॉव्हर येथे गॅस्ट्रो टीमने या रुग्णांचे यशस्वीरित्या उपचार केले असून त्वरित निदान आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे अशा गुंतागुंतींच्या आजारावर प्रभावी उपचार करणं आता अशोका मेडिकॉव्हरला शक्य झाले. नाशिक शहरातील अग्रगण्य अशोका मेडिकॉव्हर हॉस्पिटल हे अत्याधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक सुविधा आणि अनुभवी डॉक्टरांमुळे आरोग्य सेवेत आघाडीवर आहे. रुग्णांना आपत्कालीन सेवा, ICU, cardio care, gastroenterology, neurology, orthopaedics, kidney आणि लिव्हर केअर, मातृत्व आणि बालरोग विभाग यासह सर्वसमावेशक आरोग्य सेवा येथे उपलब्ध आहे. या सर्व सुविधांसाठी अशोका मेडिकॉव्हर सेंटर हेड अनुप त्रिपाठी तसेच कोऑर्डिनेटर डॉक्टर सुजाता जयकर आणि डॉक्टर प्रवीण वानखेडे यांचं मोलाचं सहकार्य लाभत आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सूत्रसंचालन डॉक्टर हर्षदा तळेगावकर यांनी केले आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे आणि त्यांच्या टीमनं परिश्रम घेतले.
नलिकेतल्या रक्तवाहिन्या मोठ्या होण्यापासून तर अन्ननलिकेतले अल्सर, छोट्या आतड्यातले अल्सर किंवा जठरामधील स्टमकमधील अल्सर किंवा मोठ्या आतड्यातील अल्सर किंवा काही पण ह्या गोष्टी जास्त सापडतात आणि त्या पद्धतीची सर्व ट्रीटमेंट जे आहेत, जे उपकरणं आहेत ते वापरून किंवा ज्याला आम्ही क्लिप्स म्हणतो किंवा ओव्हॅस्को क्लिप्स किंवा इंजेक्शन देऊन ही सर्व ट्रीटमेंट त्यांची करावी लागते. तर हे रुग्णही जास्त आहेत आणि त्याच्या पद्धतीने त्यांची ट्रीटमेंटही आजकाल आपल्याला जास्त करावी लागते आणि अशा रुग्णांसाठी सर्व व्यवस्था उपलब्ध असणे किंवा त्या पद्धतीने एफिशियंट लोक असणे आणि एफिशियंट सपोर्टिव्ह लोक असणे हे जास्त गरजेचं आहे. ते सगळं आपल्याकडे आहे.
ठीक आहे.
चक्कर येत होते स्टार्टिंगपासून. तर आम्ही तिथं नॉर्मल डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी त्यांचं ब्लड टेस्ट केलं, तर त्यांच्या ब्लड टेस्टमध्ये हिमोग्लोबिन फक्त 6%, हिमोग्लोबिन 6 होतं हिमोग्लोबिनची रेंज. तर मग त्या डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही पटकन लवकरात लवकर मोठ्या हॉस्पिटलला मेडिकवरला शिफ्ट करा. तर आम्ही मेडिकवरला शिफ्ट केलं. तर मेडिकवरला आल्या आल्या आम्हाला पहिले इमर्जन्सी वॉर्डमध्ये घेतलं. इमर्जन्सीमधून सेम डेला त्यांनी ICUत घेतलं. ICUतून त्यांनी एंडोस्कोपी सजेस्ट केली. तर आम्ही सेम डेला एंडोस्कोपी करून नंतर डॉक्टर आमच्याशी कन्सल्ट करतात की पेशंटला आजार आहे आणि त्याला आपल्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट देणं खूप गरजेचं आहे. तर मग आम्ही टाईम वेस्ट न करता लगेच येस म्हणून टाकतो, अप्रुव्हल घेऊन टाकतो आमच्या घरच्यांचं पण लगेच येस करून टाकतो. आणि विदिन I guess ज्या दिवशी ऑपरेशन झालं सेकंड डेला तर ते आमचं पेशंट ICUच्या बाहेर होतं आणि थर्ड फोर्थ डेला सोडून दिलं. तर एकूण एक्सपिरियन्स खूप छान होता. डॉक्टर बी खूप हेल्पफुल होते. प्रत्येक गोष्ट सांगत होते ते ब्रॉडली एक्सप्लेनेशन खूप भारी केलं त्यांनी. आणि वैयक्तिक मी दादांच्या वतीने, म्हणजे माझ्या बाबांच्या वतीनं पण थँकफुल आहे सगळ्यांसाठी, मेडिकल टीमसाठी. Thank you.
आपल्याकडे रक्तस्रावाचे असे तर अतिशय दुर्मिळ अशा कारणामुळे, म्हणजे एक हिमोसकस पँक्रियाटिकस हा आजार आहे जो अतिशय दुर्मिळ आहे, ज्यामध्ये पेशंट रक्तस्राव, ब्लड प्रेशर कमी होणं या कारणांमुळे इमर्जन्सी विभागात येत असतो. तर ह्या आजाराचे 4 रुग्ण आम्ही मागच्या एका महिन्यात ट्रीट केले, ज्यामध्ये एंडोस्कोपी करून त्याचं निदान करणं, त्याचं कॉईल एम्बोलायझेशन करणं आणि पेशंटला कॉईल एम्बोलायझेशननंतर तत्काळ स्टॅबिलाईज करून त्या पेशंटला 1.5 ते 2 दिवसातच डिस्चार्ज करणं, अशा प्रकारचा कोर्स या पेशंटचा होता. तर हा रक्तस्रावासाठी आपल्या अशोका मेडिकॉव्हर हॉस्पिटलमध्ये अतिशय अत्याधुनिक दर्जाचे उपकरणं असून कुठल्याही प्रकारचा रक्तस्राव हा आम्ही मॅनेज करू शकतो. आणि त्यात हा हिमोसकस पँक्रियाटिकस हा अतिशय दुर्मिळ अशा आजाराचे 4 रुग्ण येणं म्हणजे ही खूपच टर्शरी केअर सेंटर असण्याचं हे लक्षण आहे आणि त्या सगळ्याच रुग्णांना आम्ही बरे करू शकलो याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
सर, या आजाराचं लक्षणं कसे ओळखायचे?
ह्या आजारामध्ये रक्ताची उलटी होणं मोठ्या प्रमाणात किंवा काळसर संडासाला होणं किंवा चक्कर येणं किंवा चालल्यानंतर दम लागणं अशा सिमटम्सने हे पेशंट प्रेझेंट होतात. पण बऱ्याच पेशंटमध्ये रक्ताची उलटी ही दिसून येते मोठ्या प्रमाणात आणि लगेचच त्याच्यामुळे ब्लड प्रेशर हा कमी होत असतो.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.